तर नमस्कार मित्रांनो, हर हर महादेव, जय श्रीराम. तर आज आपण जाणार आहोत साडेतीन शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ माहूरगड. माहूरगडला येण्याकरिता तुमच्या शहरापासून near by railway station Kinwat येथे तुम्ही येऊ शकता. किनवटवरून पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर माहूर हे शहर आहे. माहूर शहरामध्ये तुम्हाला लॉजिंगची, रूमची व्यवस्था होऊन जाईल. त्यामध्ये तुम्हाला राहण्याकरिता व जेवण करण्याकरिता हॉटेल्स पण आहेत. तर तुम्ही पाहू शकता, हे माहूर सिटी आहे. तुम्ही ते तर मित्रांनो, माहूरगडला जाण्याकरिता माहूर शहरापासून रेणुका देवीचे मंदिर सुमारे अडीच किलोमीटर अंतरावर नैसर्गिक सौंदर्यात डोंगरावर वसलेले आहे. देवगिरीच्या यादवच्या राजा यांनी देवीचे मंदिर सुमारे आठशे ते नऊशे वर्षापूर्वी बांधण्यात आले होते. तर आपण चला जाऊया माहूरगडावर. तर मित्रांनो, हा आहे माहूरगडावरती जाण्याचा रस्ता, वळणाचा रस्ता आहे. तर ड्राईव्ह केअरफुली.
तर नमस्कार, welcome back. मी तुमचा मुसाफिर आदमी विके. तर आज आपण पाहणार आहोत साडेतीन शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ माहूरगड. माहूरगड हे नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुक्यातील माहूर तालुक्यामध्ये वसलेले शहर आहे व तिथे साडेतीन शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ जे आहे रेणुका माता, आपण त्याविषयी आज सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर चला पाहूया.
तर पाहू शकता, हे आहे रेणुका मातेचे मंदिर, डोंगरावरती मंदिर आहे. तर माहूरगड हे नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुक्यामध्ये वसलेले मंदिर आहे. तर आपण आता पोहोचलो आहोत माहूरगडमध्ये. इथे तुम्ही तुमची गाडी पार्क करू शकता आणि तुम्हाला रेणुका मातेकरिता प्रसाद किंवा साड्या घ्यायच्या असतील तर इथून घेऊ शकता. तर हा आहे गडावरती जाण्याचा रस्ता. तर आपण वरती जातोय, पाहू शकता तुम्ही. तर इथून आपण रेणुका मातेच्या मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे. तर इथून वर जायचं. तर इथं तुम्हाला चप्पल सोडण्याकरिता चप्पल स्टँड आहे, तर तुम्ही इथं तुमची चप्पल सोडू शकता. त्यानंतर वरती मंदिरावर जायचं.
वयोवृद्ध व्यक्तीसाठी पालखीची व्यवस्था केलेली आहे आणि पालखीचे तिकीट सहाशे रुपये एवढे आकारले जाते मंदिर समितीनुसार. तर हे आहेत मंदिरला जाण्याकरिता वरती पायऱ्या. या पायऱ्यांनी तुम्ही वरी चढून रेणुका मातेचे दर्शन घेण्याकरिता जाऊ शकता. तर चला आपण वरती जाऊया. अं, तर रेणुका मातेचे दर्शन घेण्याकरिता तुम्हाला दोनशे ते दोनशे पन्नास स्टेप्स चढून वरती जावे लागेल. पाहू शकता, आता मी वरती जातोय दर्शनाकरिता. साईडला असे तुम्हाला खरेदीकरिता स्टॉल्स लावलेले आहेत, तिथून तुम्ही तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही खरेदी करू शकता. बँगल्स, हातामध्ये बांधण्याचे दोरे, कुंकू, हळद, प्रसाद पूर्ण इथून तुम्ही घेऊ शकता. तसेच रेणुका मातेला ओटी चढवावी लागते, त्यासाठी इथून ओटीचे सामान पण तुम्ही खरेदी करू शकता. हे तुम्हाला साठ रुपये ते दोनशे रुपयामध्ये मिळून जाईल. तर आता आपण मंदिरच्या जवळजवळ आलेलो आहोत. ही आहे मंदिरची मेन एंट्री. इथे जगदंब असे नाव लिहिलेले आहे आई जगदंबेचे. तर पाहू शकता तुम्ही, आपण आता आलेलो आहेत मंदिरच्या मेन एंट्री जवळ. तर आपण आता मंदिरमध्ये एंटर होत आहोत. तर इथेच जो तुम्ही तांबूल आणि विडा आणलेला आहे आईच्या ओटीसाठी, तो तुम्ही या ठिकाणी देऊन तुम्ही तो कुटून घेऊन आईचा तांबूल विडा घेऊ शकतो. म्हणजे तो रेणुका मातेचा प्रसाद आहे, त्याकरिता तुम्हाला त्याचा प्रसाद आईला तुम्ही चढवू शकता. पाहू शकता. तर आता आपण आई रेणुका मातेच्या दरबारामध्ये आलेलो आहोत. हे आहे रेणुका मातेचे प्रवेशद्वार, पाहू शकता. तर आपण आता मध्ये एंटर होत. तर आपण आता मध्ये आलेलो आहोत. इथून तुम्हाला आईचे दर्शन होऊन जाईल. त्यानंतर रेणुका संस्थान माहूरगड येथे कार्यालय आहे. इथे तुम्ही देणगी देण्याकरिता पावती फाडू शकता.
आणि जर तुम्हाला ऑनलाईन देणगी पाठवायची असेल तर इथे क्यू आर कोड दिलेला आहे, यावरून तुम्ही ऑनलाईन देणगी पण देऊ शकता मंदिर समितीला. हे मंदिरचे असे प्रशस्त आवार आहे. तर तिथेच उजव्या बाजूला श्री महालक्ष्मी मंदिर पण आहे, तिथे तुम्ही आईचे दर्शन घेऊ शकता. इथूनच जरा समोर आल्याच्या नंतर जमदग्नी ऋषीचे मंदिर आहे, येथे तुम्ही दर्शन करू शकता. त्यानंतर समोरच आई तुळजाईचे मंदिर पण आहे, येथे तुम्ही दर्शनाला जाऊ शकता. पाहू शकता आई तुळजाईचे मंदिर. तसेच नैसर्गिक सानिध्यात असलेले हे मंदिर आहे आणि दर्शनाला आल्याच्या नंतर जर तुम्हाला निसर्गाचा आस्वाद घ्यायचा असेल तर तुम्ही पावसाळ्यामध्ये पण येऊ शकता. माहूरगड हे एक महान तीर्थक्षेत्र व महाराष्ट्रातील एक शक्तिपीठ आहे. साडेतीन शक्तिपीठापैकी हे एक शक्तिपीठ आहे. तर तसेच आता इथून पुढं श्री परशुरामाचे मंदिर आहे, तर आपण आता परशुरामाच्या मंदिराकडे जाणार आहोत. तिथूनच खाली उतरल्याच्या नंतर परशुरामाचे मंदिर आहे. परशुराम मंदिराकडे जाण्याचा मार्ग इथून खाली आहे. तसेच श्री क्षेत्र माहूरगडावर अनेक देवी देवतांची मंदिरे असून श्री दत्तगुरु यांचा जन्म याच गडावर झाल्याचे सांगितले आहे. या गडा गडावर श्री दत्तगुरु, अनुसया माता, रेणुका देवी, जमदग्नी ऋषी, श्री परशुराम व अत्री ऋषी या सर्व देवतांचा वास असतो. सुरुवातीला माहूर उल्लेख मातापूर असा केला जायचा. या माहूर क्षेत्राची निर्मिती कशी झाली या संदर्भात पुराणात एक कथा आहे. या समस्त प्रकृतीची रचना करताना ब्रह्मदेवास सोपे जावे यासाठी भगवान श्री विष्णू यांनी स्वतः या स्थळाची निर्मिती केली होती. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत श्री परशुराम मंदिर येथे. परशुराम हे जमदग्नी ऋषी यांचे पुत्र होते. तर आपण त्यांचं आता दर्शन करणार आहोत. या आहे परशुराम मंदिरचे परिसर. तर आपण आता आत जाऊन परशुरामाचे दर्शन करणार आहोत.
तर मित्रांनो, तुम्ही हे पाहू शकता, या तीर्थाचे नाव आहे मातृतीर्थ. हे तीर्थ घेऊनच मंदिराला दर्शनाला येऊ शकता तुम्ही मित्रांनो. आणि मित्रांनो, हा आहे माहूरगडातील रामगड हा किल्ला. निसर्गात साधन सानिध्यात हा किल्ला आहे. तर मित्रांनो, हे आहे श्री दत्त प्रभूचे शिखर. दत्त शिखराच्या पायथ्याशी घनदाट झाडी असून हे ठिकाण अत्यंत उंच आहे. या शिखरावर अनेक देवत देवदेवतांचे मूर्त्या तसेच साधू महंत व गोसावी महात्म्यांच्या समाधी आहेत. तिथे श्री दत्तगुरूंची धुनी असणारे मंदिर पण आहे. धुनीचा भस्म अनेक भाविक आपल्या घरी प्रसाद रूपाने घेऊन जातात. मंदिराच्या अवतीभोवती मोकळा परिसर आहे. या दत्त मंदिराच्या शिवारात श्री दत्तगुरूंचे नियमित रूपाने वास्तव्य असल्याचे सांगितले जाते. शिखरावरील मूळ दत्तगुरूंचे मंदिर लहान स्वरूपाचे असून त्या मंदिराची बांधणी इसवी सन बाराशे सत्त्याण्णव मध्ये थोर महात्मे मुकुंद भारती यांनी केलेली आहे. या दत्त शिखरावर अनेक गोसावी साधूंचे येणे जाणे चालू असते. तर आता आपण पाहू शकता, ही आहे दर्शन रांग. येथून भाविक दर्शन घेऊन श्री दत्त प्रभूच्या मंदिरात जातात. तर हे आहे श्री दत्त प्रभूचे मेन प्रवेशद्वार, पाहू शकता. तर साईडलाच चप्पल स्टँड आहे, तुम्ही तिथे चप्पल सोडून मंदिरामध्ये दर्शनाला जाऊ शकता. व तिथेच बाजूला महंत ऋषीचे दर्शन पण तुम्ही घेऊ शकता. महंत महाराजाचे दर्शन घेण्याकरिता तुम्हाला गेटमधून आत जाऊन दर्शन घ्यायला जावे लागेल. तर तिथेच बाजूला पुढे श्री मारुती मंदिर आहे. येथे येऊन तुम्ही मारुतीचे दर्शन करून दत्तप्रभूचे दर्शन घेण्याकरिता जाऊ शकता. तर चला मित्रांनो, तर आता आपण जाऊया प्रभू दत्तात्रेयाचे दर्शन घेण्याकरिता.
तर मित्रांनो, हे आहे मंदिराबाहेरील आवार. इथून तुम्ही पुढे जाऊन दत्तप्रभूचे दर्शन करू शकता. तर मी तुम्हाला दत्तप्रभूचे दर्शन करून देईल. हे आहे दत्तप्रभूचे निवासस्थान. दत्त शिखराच्या जवळच काही अंतरावर अनुसया शिखर आहे. इथे सुद्धा अनुसया मातेची मूर्ती असून जवळच अत्री ऋषींचा आश्रम सुद्धा आहे. या आश्रमात अत्री ऋषींचा पादुका ठेवलेल्या आहेत. याच ठिकाणी अत्री ऋषींच्या तपश्चर्याची त्यांना फलप्राप्ती झाली. म्हणजे अनुसया मातेच्या घरी ब्रह्म, विष्णू, महेश यांनी एकत्रित अवतार घेतला व दत्तगुरु यांच्या रूपाने त्यांना पुत्र लाभ झाला. दत्तगुरु हे नियमित रूपाने पांचालेश्वर येथे स्नान करून श्री क्षेत्र कोल्हापूर येथे भिक्षा मागतात व रात्रीचा मुक्काम ते न चुकता आपल्या माय माऊलीच्या सानिध्यात येऊन माहूरगड येथे करतात. याचा पुराणात आजही उल्लेख आढळतो. तर चला आपण जाऊया अनुसया मातेच्या दर्शनाकरिता. तर तुम्हाला इथे पण दोनशे ते दोनशे पन्नास पायऱ्या चढून अनुसया मातेचे दर्शन घ्यावे लागेल. तर चला मित्रांनो, अनुसया मातेच्या दर्शनाकरिता. तर ही आहे अनुसया मातेच्या दर्शनाकरिता आल्याच्या नंतर पहिली कमान प्रवेशद्वार. तर तुम्ही इथून जाऊन अनुसया मातेचे दर्शन करू शकता. हे आहे अनुसया मातेचे मंदिर. तर तसेच आवारामध्ये असे गोटे ठेवलेले आहेत. म्हणतात की हे गोटे एकमेकावर ठेवल्याच्या नंतर जी मनात इच्छा असते ती इच्छा तुमची पूर्ण होते. पाहू शकता तुम्ही मंदिराचे आवार पाहू शकता. पौराणिक कालातील हे मंदिर आहे. हे आहे अनुसया मातेचे मंदिर. तुम्ही मध्ये जाऊन दर्शन घेऊ शकता. तर चला मित्रांनो, आपण मध्ये जाऊन दर्शन करूया. ही आहे मेन एंट्री मंदिरमध्ये जाण्याकरिता. तसेच तुम्हाला मंदिरमध्ये जर देणगी द्यायची असेल तर इथे एक मुलगा बसून असतो, त्या त्याच्यापासून पावती फाडून तुम्ही मंदिरला देणगी तसेच अभिषेकाकरिता तुम्ही पावती घेऊ शकता. अभिषेक पावती ही एकशे एकावन्न रुपयाची असणार आहे. महासती अनुसया मातेचे तुम्ही मंदिर पाहू शकता. इथून प्रवेशद्वार आहे.
तसेच अनुसया मातेच्या मंदिरासमोर पूर्व बाजूला कर्दम ऋषी व देवहूती माता म्हणजेच अनुसया मातेचे आई वडील यांचे तुम्ही दर्शन घेऊन अनुसया मातेच्या दर्शनाकरिता जाऊ शकता. तसेच अनुसया मातेचे दर्शन झाल्याच्या नंतर मंदिराच्या बाजूला तुम्ही जाऊन नैसर्गिक सानिध्याचा लाभ घेऊ शकता. इथून पहा, उंचीवर असलेले हे अनुसया मातेचे मंदिर आहे आणि हा मंदिराचा परिसर, पाठीमागच्या साईडने हा परिसर आहे. नैसर्गिक सानिध्यात असे वसलेले महासती अनुसया मातेचे हे मंदिर आहे. तर जय श्रीराम मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये कळवा.